Hi friends, welcome and welcome back to my channel. कसं आहेत तुम्ही? I hope तुम्ही सगळे चांगले आहात, एक्साइटेड आहेत माझे व्हिडिओ बघण्यासाठी, कारण मला इतकं छान प्रेम भेटत आहे माझ्या चॅनलवरून. काय सांगू मी तुम्हाला, किती मी तुमचा आभार मानू मला कळत नाही, शब्दात तरी मी सांगू शकत नाही, कारण की इतकं मला छान रिस्पॉन्स भेटत आहे तुमचे. आणि माझे जे इंग्रेडिएंट मी तुम्हाला शेअर करत आहे तुम्हाला इतकं म्हणजे त्याचा रिझल्ट देत आहे. खूप खूप धन्यवाद तुमच्या सगळ्यांचं, तुम्ही यूज करून खूप खुश होत आहे. तर असंच यूज करत राहा आणि असंच तुमचे केसाला, तुमच्या स्किनला म्हणजे डॅमेज फ्री ठेवा, कारण की आपण केमिकल अजिबात वापरत नाही, आपण केमिकल काही यूज करत नाही. मी तुम्हाला केमिकलचं काहीच सांगत नाही. तर thank you thank you thank you so much. असंच मला प्रेम देत राहा आणि असंच सपोर्ट करत राहा. मी तुमचे आभार असंच मानत राहा. तर सगळ्यात पहिलं welcome and welcome back to my channel. माझं नाव आहे प्रियंका आणि माझ्या चॅनलचं नाव आहे प्रीती प्रियंका. तर जर माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज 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 माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि माझे व्हिडिओ बघा आणि ट्राय करा. आणि तुम्हाला रिझल्ट आला तर मला नक्की कमेंट डाऊन मध्ये शेअर करा, कारण की तुम्ही जे यूज करत आहे ते सगळ्यांना कळायला पाहिजे ना, रिझल्ट येते त्याचं. तुम्ही यूज बघता आणि स्किप करता आणि बघता यूज करता, तुम्ही कमेंट देत नाही. तुम्हाला जे यूज करता तुम्ही कमेंट देत नाही, तर असं करू नका. जे तुम्ही यूज करताय त्याचा रिझल्ट आल्यानंतर कमेंट द्यायला पाहिजे ना, तर कमेंट द्या, दुसरे पण यूज करतील. तर आजचा असा एक मास्क मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुमच्या केसाची वाढ देखील करू शकते, तुमच्या केसांना डॅमेज फ्री करू शकते, तुमच्या केसांना म्हणजे जे पण प्रॉब्लेम आहे ते फिक्स करू शकते. आणि तुमच्या स्किन सॉरी तुमच्या केसामध्ये कोंडा असेल किंवा तुमचे केस डॅमेज झाले असतील किंवा केसाची वाढ तुमची थांबली असेल तर ते पण फिक्स करतं. आणि आपल्या केसामध्ये स्प्लिटन्स जे येते त्याला पण थोडं थोडं म्हणजे फिक्स करतं. तर चला मग काय इंग्रेडिएंट एवढं सगळं सांगत आहे, तर काय इंग्रेडिएंट मी तुमच्यासोबत शेअर करते. तर सगळ्यात पहिले फ्रेंड्स मी इथे घेतलेला आहे मिक्सरचं.
भांड.
सगळ्यात मेन इंग्रेडिएंट आहे आपल्या म्हणजे हा जे आपण ब्लेंड तयार करणार आहोत त्याच्यासाठी मिक्सरचं भांड खूप गरजेचं आहे. मी इथे घेतलेलं आहे मिक्सरचं भांड. मी इथले त्याच्यानंतर मी नेक्स्ट इंग्रेडिएंट घेतलेला आहे केळी. केळी आपण खातो ना, ते आपल्या स्किनसाठी पण तितकं चांगलं असतं आणि केसासाठी पण तितकं चांगलं असतं. तर आपण प्रिपेअर करत आहे केसाच्या हेल्थसाठी, केस खूप चांगलं करण्यासाठी. तर मी इथं घेतलेलं आहे केळी. केळी मी इथं 2 घेतलेलं आहे. तुम्ही क्वांटिटी कम जास्त करू शकता, तुमच्या केसाच्या लेंथ वाईज तुम्ही घेऊ शकता. तुमचे केस अजून देखील लांब असतील तर तुम्ही क्वांटिटी जास्त करू शकता. तुम्ही फॅमिली मेंबरसाठी बनवत असाल तर अजून थोडे बनवू शकता आणि त्यांना पण अप्लाय धरून धरून पकडून पकडून लावू शकता. त्यांना रिझल्ट घेऊन खूप खुश होणार आहे. मग त्याला साल काढून घ्यायचं आहे. मी ते एका हातात फोन घेतले होते आणि एका हातात होत नव्हता म्हणून मी फोन कॅमेरा बंद करून मी त्याचं साल काढून घेऊन मी मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याला छोटे छोटे तुकडे करून घेत आहे. तुकडे केल्यानंतर त्याला म्हणजे ब्लेंड करायचं आहे ना आपल्याला. नेक्स्ट इंग्रेडियंट घ्यायचं आहे, तर दही घेतलेलं आहे. तुम्हाला काहीच घ्यायची गरज नाही. तुमच्याकडे दही नसेल किंवा काही मी सांगत असेल ते इंग्रेडियंट नसेल तर तुम्ही फक्त केळी देखील घेऊ शकता. तुम्ही जास्त म्हणजे पिकलेली पण केळी घेऊ नका. असं म्हणतात की जास्त पिकलेली केळी घेतल्यानंतर चांगलं रिझल्ट येतं, असं अजिबात करू नका. जास्त पिकलेली पण नाही आणि जास्त कच्ची पण नाही, मीडियम घ्या. मग त्याला दही घाला 2 चमचे. तुम्हाला दही नसेल तर तुम्ही स्किप देखील करू शकता, पण दही आपल्या केसाचं कंडिशनर करतं आणि आपल्या केसामध्ये जे पण प्रॉब्लेम आहे, व्हिटॅमिन सी असतं ना, व्हिटॅमिन सी की खूप गरजेचं असतं आपल्या केसांसाठी, तर इथं नक्की घ्या तुम्ही दही. मी दही घेतलेलं आहे. तर दही घेतल्यानंतर चांगलं ब्लेंड करून घ्यायचं, त्याला ब्लेंड करून घ्यायचं, जेवढं होईल तेवढं ते केळ मऊ असतं ना, लवकरच ब्लेंड होतं, असं काहीच होणार नाही.
बारीक बारीक
जर तुम्हाला काही प्रॉब्लेम होत असेल तुमच्या केसांमध्ये, थोडंसं म्हणजे चिटकतं ते केस चिकट असतं ना, चिटकायचं तुम्हाला भीती असेल तर तुम्ही त्याला गाळून घ्या. मी डायरेक्ट म्हणजे वाटीमध्ये ओतून घेतलेलं आहे, एक चांगले भांडे घेऊन त्याच्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर तुम्ही म्हणजे गाळून घ्या, स्टीलचं एक चाळणी वगैरे काही घेऊन किंवा तुम्ही कॉटनचा कपडा घेऊन गाळून घेऊ शकता. मी डायरेक्ट घेतलेला आहे, त्याच्यामध्ये काहीच ग्रॅन्युअल नव्हते म्हणून मी असंच घेतलेलं आहे. तर चांगलं मिक्स करून घेऊन त्याच्यामध्ये घालून घ्या. त्याच्यानंतर मी इथं थर्ड इंग्रेडिएंट घेतलेला आहे. इथं मी मवाळाचं मध. अरे तुम्ही मवाळाचं मध टाकता त्याच्याने तर केस पांढरे होतात, तर अजिबात घाबरू नका, केस पांढरे होणार नाहीये, ते फक्त म्हणजे खोटी कल्पना आहे तुमची. केस पांढरी होणार नाहीत. आपण डायरेक्ट म्हणजे पूर्ण मवाळाचं मध यूज करत नाहीये ना, आपण डायल्यूट करून यूज करत आहे, तर घाबरू नका. मी तर मवाळाचं मध घेतलेलं आहे. मवाळाचं मध काही म्हणजे आपल्या चेहरा म्हणजे सॉरी आपल्या केसांना मॉइश्चर देतं आणि आपले फ्रिजनेस जे येत आहे आपल्या केसांचे ते मुक्त करतं आणि स्प्लिटन्सला खूप चांगलं काम करतं. तर ते तिन्ही इंग्रेडिएंट घेऊन चांगले मिक्स करा. मिक्स केल्यानंतर ते आपल्या केसांना लावायला रेडी आहे. तर चला मग कसं लावायचं ते थोडं सांगते. तर सगळ्यात पहिला स्टेप आहे, केस म्हणजे तुम्ही बांधून ठेवला असेल तर त्याला कोंब करून घ्या. तर मी कधी कधी इतकं आळशी होते की मी कोंब देखील करून घेत नाही, तर असं अजिबात करू नका. पहिले कोंब करून घ्या केस. कोंब करून घेतल्यानंतर तुम्हाला जे तुमचे स्किन, तुम्ही तुमचे हेअर जरा जास्तच ड्राय असतील किंवा तुमच्या हेअरला तुम्ही काही लावलेले नसेल तर थोडंसं मी त्याच्यामध्ये कॅस्टर ऑइल घालत आहे. तुम्ही स्किप देखील करू शकता किंवा तुम्हाला जे ऑइल सूट होतं ते देखील घालू शकता. तर मी तर थोडंसं कॅस्टर ऑइल घातलेलं आहे, थोडंसं म्हणजे जास्त इंग्रेडियंट आपल्या केसाला चांगले पाहिजे आहेत ना, आपले केस कंडिशनर द्यायला पाहिजे ना. तर मी हे करत थोडंसं कॅस्टर ऑइल घातलेलं आहे, त्याला चांगलं मिक्स करून घ्या. ब्लेंडरने नाही, आपला हातच ब्लेंड आहे, हाताने ब्लेंड करून घ्या चांगलं. ब्लेंड करून घेतल्यानंतर ते अप्लिकेशन करायला रेडी आहे. तर मी सकाळची उठलेली होते, तर माझ्या स्किनवरती अजिबात जाऊ नका.
तर मी अप्लाय करत आहे. केसाच्या चांगल्या मुळांशी लावा, कारण घाबरू नका, काहीच होणार नाहीये. तर केसांच्या मुळाला लावा चांगलं, अगोदर चांगलं मुळांशी लावून घ्या. मूळ खूप गरजेचं असतं वाढीसाठी आणि जे आपले केसांचं म्हणजे मूळ आहे ते क्लीन असल्यानंतर, आपले जे स्कॅल्प आहे ते क्लीन असल्यानंतर आपल्या केसांची वाढ पण चांगली होती. आपली स्कॅल्प हेल्दी असल्यानंतर म्हणजे कुठली पण प्रॉब्लेम होणार नाहीये आणि एकातून दोन पण केस होणार नाही, स्प्लिटन्स होणार नाही तुमच्या केसामध्ये. तर तुमचं स्कॅल्प चांगलं असलं तर काही पण प्रॉब्लेम होणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवून घ्या. तुम्ही तुमचे स्कॅल्प खूप खराब असेल, तुम्ही लेंथला अप्लाय करत असाल तर त्याला काहीच म्हणजे काहीच फायदा नाहीये. पहिले स्कॅल्प क्लीन करून घ्या, स्कॅल्प मध्ये जे प्रॉब्लेम आहे त्याला फिक्स करा, त्याच्यानंतर तुम्ही DIY remedy करा. तर मी त्याला अप्लाय करून घेत आहे सेक्शन बाय सेक्शन. माझे केस खूप मोठे आहेत, मला 2 केळी घेतले तर पण पुरत नाहीये. तर मी चांगला अप्लाय करून घेत आहे. पहिले स्कॅल्पला करून घ्या, त्याच्यानंतर लेंथला करा, लेंथला पण चांगलं कव्हर करा. कव्हर केल्यानंतर मी थोडं लास्टला जे एंडिंगला केस आहेत त्याला चांगलं लावत आहे, कारण की एंडिंगला जास्त स्प्लिटन्स होते, तर स्प्लिटन्स पूर्ण खतम करतं. मला कुणाचं तरी कमेंट आलं माझ्या सबस्क्रायबरचं की स्प्लिटन्स कसं एंड करायचं. तर स्प्लिटन्स एंड करायला तुम्ही चांगलं खानपान घ्या आणि केसाला वरच्यावर तेल लावत जावा. तुम्ही तेल लावत नाही त्याच्यामुळे तुमच्या केसाला स्प्लिटन्स जास्त येतं. आणि तुम्ही विंचरताना आहे ना असं जोरात जोराने कंगवा करता, कंगवा केल्यानंतर ते असं तुम्हाला मी दाखवते, आपलं केस असं थोडंसं वडल्यानंतर असं एक झाल्यानंतर ते पूर्ण जवळ जातं ना, खराब होतं ना आपले केस. तर केस विंचरताना नक्की म्हणजे ध्यान ठेवा, तर जास्त जोरात विंचरायचं नाही, हलक्या हाताने अगोदर खालून खालून पहिले गुंता काढून घ्यायचा. मी गुंता वगैरे काहीच काढलेलं नाहीये, फक्त हेड वॉश केलेला आहे. तर बघू शकता. तर तुम्ही एक बंद बांधून घ्या, बंद बांधून घेऊन तुम्ही ह्याला अर्धा तास ठेवू शकता, अर्धा तासपेक्षा जास्त ठेवू नका, चिकट चिकट होऊन जाईल केस वगैरे. त्याच्या 45 मिनिट तेवढं ठेवू शकता, त्याच्यापेक्षा जास्त ठेवू नका. तर तुम्ही अप्लाय करून त्याला बंद बांधून तुम्ही 45 मिनिटाच्या नंतर पहिले केस नळाच्या खाली जावा पहिले, किंवा तुम्ही अप्स अँड डाऊन करा केस आणि चांगलं अगोदर धुवून घ्या. जे आपल्या केसामध्ये आपण अप्लाय केलेलं आहे ते अगोदर चांगलं धुवून काढायचं आहे स्वच्छ, कारण की जे स्वच्छ धुतल्यानंतर म्हणजे त्याच्यानंतर तुम्हाला थोडंसं शॅम्पू घ्यायचा आहे, शॅम्पू डायल्यूट करायचा आहे, मग मध्ये पाणी घेऊन त्याच्यानंतर शॅम्पू टाकायचा आहे, त्याला चांगलं एक मिक्स करून घेऊन लावायचं आहे. डायरेक्ट शॅम्पू लावू नका, शॅम्पू लावल्यानंतर देखील स्प्लिटन्स होते.
तर अजिबात
आणि अशी कधी शॅम्पू लावायचं नाहीये डायरेक्ट असं घेऊन हातावरती, त्याच्यामुळे केस डॅमेज होतात. लक्षात ठेवा की डायरेक्ट शॅम्पू लावायचं नाहीये. तर तुम्ही अगोदर इथं म्हणजे चांगलं स्वच्छ धुवून घ्या, म्हणजे चांगलं घासून रब करून जे तुम्हाला जे करायचं स्क्रब करून चांगलं करून धुवू, म्हणजे चांगलं घासा मुळाशी, म्हणजे जे आपण लावलेलं आहे ते निघून जाणार. थोडंसं शॅम्पू घ्यायचं, जास्त नाही, असं नाही की जास्त जास्त शॅम्पू लावून धुवून घ्यायचं, असं नाही. त्याच्यामुळे केस ड्राय होते. ड्राय झाल्यानंतर केस काय होणार आहे तुम्हाला माहितीच आहे केसाची दशा, तर ड्राय करू नका. आणि जे तुम्ही इथं लावत आहे स्कॅल्पला खाली घेऊन असं केस एका जवळ घेऊन ठेवायचं आहे असं वरती.
असला ते
मी तुम्हाला कधी दाखवणार आहे मी कसं हेड वॉश करते. तर तुम्हाला हेड वॉश चांगलं करायचं आहे, चांगलं म्हणजे आपल्या केसामध्ये जे अप्लाय केलेलं आहे चांगलं धुवून टाकायचं आहे आणि ज्याच्यानंतर तुम्ही शॅम्पू लावलेला आहे ते देखील चांगलं धुवायचं आहे. शॅम्पू धुवत नाही, कधी कधी शॅम्पू तसंच ऍप्लिकेशन ठेवून जातं आपल्या केसांना, ते लॉंग टर्म आपल्याला त्रास देतं. तर असं करू नका, चांगलं पाणी घालून स्वच्छ धुवून घ्या केस. तुम्हाला केस डायरेक्ट असं नाही धुवायचं, तुम्हाला अप्स अँड डाऊन करायचं आहे केस. त्याच्यानंतर आपल्या स्कॅल्पची म्हणजे थोडी मसाज पण होती आणि ब्लड सर्क्युलेशन पण चांगलं होतं आणि गुंता पण जास्त होणार नाही. असं धुवून चांगलं धुवून घ्या. धुवून घेतल्यानंतर तुम्ही नॉर्मल म्हणजे टेम्परेचरमध्ये तुम्ही केस सुकवा किंवा उन्हामध्ये थोडं सुकवा. जास्त म्हणजे तुम्ही हेअर ड्रायर वगैरे यूज करू नका किंवा दुसरे पण टूल्स येतात आपले केस सुकवायला, ते अजिबात यूज करू नका. नॉर्मल आपण उन्हामध्ये किंवा हव्यामध्ये सुकू शकता किंवा फॅनच्या खाली सुकू शकता. तर जास्त तुम्ही ड्राय हेअर करण्यासाठी तुम्ही काही टूल वापरत असाल, टूल्स वापरत असाल तर ते पण केस तुमचे डॅमेज करतात, असं करू नका. तर मी नॉर्मल केस वाळवते आणि माझ्या गॅलरीमध्ये खूप हवा येते, माझ्या घरामध्ये पण खूप हवा येते. मी नॉर्मल टेम्परेचरवर केस वाळते. तर जर कोणी तुम्ही केस वाळवण्यासाठी काही यूज करत असाल, गरम हवा यूज करत असाल, हेअर ड्रायर यूज करत असाल तर ते नक्की थांबवा, चांगलं नसतं. आपले केस आपण डॅमेज करून घेत आहे आपल्या स्वतःच्या हाताने, तर असं करू नका. चांगलं थोडंसं सुकल्यानंतर केस विंचरून घ्या. वल्ल्यामध्ये केस अजिबात विंचरायचं नाहीये. जे आपले केस असते धुतल्यानंतर म्हणजे आपल्या केसांचं जे स्किन असते ते फुगती, फुगल्यानंतर आपले केस म्हणजे तुटतेत लवकर. त्याच्यामुळं तुम्ही अजिबात म्हणजे धुतल्या धुतल्या लगेच वल्ल्या केसांना कंगवा लावू नका, ते खूप बॅड हॅबिट आहे तुमची. थोड्या वेळाने तुमचे केस म्हणजे एक 80% सुकल्यानंतर किंवा 70% सुकल्यानंतर तुम्ही केस म्हणजे विंचरून घ्या, काहीच प्रॉब्लेम नाही. पूर्ण पण सुकून द्यायचं नाही, पूर्ण सुकल्यावर पण आपले केस खूप ड्राय होतात आणि गुंता निघणार नाही लवकर. तर थोडंसं वल्ले असल्यानंतर तुम्ही गुंता काढून घ्या. गुंता काढल्यानंतर तुम्हाला जे DIY Serum आहेत, घरच्या घरी जे DIY Serum तुम्ही बनवून ठेवलेला आहे किंवा तुमच्याकडे काही सिरम यूज करत नसाल तर तुम्ही ॲलोवेरा जेल देखील घेऊन असं थोडंसं म्हणजे आपल्या केसांना अप्लाय करू शकता. मी तसं काहीच लावलेलं नाहीये अजून, पण आता लावणार आहे. थोडंसं ॲलोवेरा देखील लावू शकता तुम्ही केसांच्या लेंथला, म्हणजे फ्रिजिनेस होणार नाही आपल्या केसांसाठी आणि मॅनेजेबल राहतील. तुम्ही हप्त्यामध्ये 2 वेळा किंवा 2-3 वेळा, जास्तीत जास्त 2च वेळा धुतो ना आपण.
3 वेळा कोण धुवत असेल, तुमचे केस जे छोटे असतील तर तुम्ही 3 वेळा धुवत असेल तर तुम्ही नक्की म्हणजे ॲलोवेरा जेल लावा किंवा थोडंसं लाईट ऑइल असतं ना, कुठला ऑलिव्ह ऑइल जे असतं ते थोडंसं हातावर घ्यायचं, डॅब डॅब म्हणजे असं चांगलं घासून थोडंसं लावायचं लेंथला. खूप लाईट ऑइल आहे ते आणि जास्त म्हणजे तेलकट पण होणार नाही आणि ज्यांचे ड्राय केस आहेत त्यांना खूप म्हणजे चांगलं होणार आहे. तुम्हाला कुठल्या म्हणजे सिरमची गरज लागणार नाही तुमच्या केसांना, जे तुम्ही मी तुम्हाला सांगत आहे ते यूज केलं तर. तर असं करून घ्या. तुम्ही आठवड्यातून किंवा 15 दिवसातून एक वेळा करू शकता. खूप म्हणजे खूप हेल्पफुल रेमेडी आहे तुमच्यासाठी. तुम्ही यूज करून एकच वॉशमध्ये तुम्हाला फरक दिसणार आहे. तर फ्रेंड्स, कसं वाटली माझी रेमेडी? तुम्हाला थोडी देखील माझी रेमेडी आवडली असेल तर please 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 request आहे, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुमच्या फॅमिली सोबत देखील म्हणजे सांगा मी काय शेअर करत आहेत, पण त्यांनी पण यूज करून रिझल्ट येतील त्यांना पण आणि मला पण थोडंसं मोटिवेट होतं, कारण की तुम्ही तुमच्या फॅमिली सोबत शेअर करत आहे. शेअर केल्यानंतर त्यांना पण थोडं रिझल्ट भेटतं ना, त्यांनी पण थोडंसं केमिकल पासून दूर राहते. तर नक्की करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन घेऊन आणि तुम्हाला काही क्वेरी असतील तर ते देखील मला सांगा. तुम्हाला नक्की मी तुमच्या जे सांगत आहे ते तुम्हाला नक्की तुमच्या प्रश्नाचे उत्तर घेऊन यायचा प्रयत्न करेल आणि होता होईल तेवढं केमिकल फ्री आणल तुम्हाला, केमिकल अजिबात तुम्हाला सांगणार नाही. तर friends, bye and take care.